समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील ग्रामदैवत श्री भैरवनाथ देवाची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या कुस्त्यांच्या जंगी मैदानात पुणे येथील आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात सराव करणारा मांडवेचा सुपुत्र पृथ्वीराज अर्जुन पाटील याचा अंतिम कुस्तीमध्ये माळशिरसच्या भैया देशमुखला पोकळ दिशा लावत चितपट करून मानाचा भैरवनाथ केसरी किताब पटकावलाय. मांडवेच्या विजय डोईफोडेंना चटकदार कुस्ती करत म्हसवडच्या नागेश देशमुखला आसमान दाखवलं. वडूजचा कुमार केसरी श्रीधर गोडसे विरुद्ध विनय चने कुंडल यांची कुस्ती बरोबरच सुटली. तानाजी मांडवे, अर्जुन पाटील, अमोल फडतरे, वामन बोडरे, मारुती जाधव, गजानन बोबडे यांनी पंच म्हणून काम पाहिले. उमेश पाटील, प्रसाद जगदाळे, चंद्रकांत कोकाटे यांनी धावते समालोचन केले. दरम्यान श्री भैरवनाथ देवाचा हळदी समारंभ, श्री भैरवनाथ देवाचा लग्न समारंभ, चिंचेच्या मळ्यातील गोडसे यांचं रुखवत, रात्री नऊ वाजता आबापुरीच्या नामांकित गोंधळाचा कार्यक्रम, सायंकाळी संगीत कार्यक्रम, सुरसनई देवीखिडी यांचा कार्यक्रम, महाप्रसाद वाटप आदी कार्यक्रमास मोठा प्रतिसाद मिळाला. याशिवाय श्री भैरवनाथ देवाची घोड्यावरून देवाची मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. यावेळी सोबत नॅशनल म्युझिकल बँड किल्ले मच्छिंद्रगड, झंकार म्युझिकल बँड किल्ले मच्छिंद्रगड यांचे बँड वादन झाले. त्यानंतर श्री जोगेश्वरी देवीची घोड्यावरून मिरवणूक काढण्यात आली. यासोबत Saraswati brass band Ganga Chincholi Jalna, Amar brass band Baramati, classical brass band जुगलबंदी रंगली. श्रींचा छबिना श्री भैरवनाथ देवाची पालखीतून मिरवणूक पाच आऊट सलामी देऊन मोर, घोडे, दांडपट्टा, ढोल वाजंत्री यांसह फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. कुस्ती आखाड्या दिवशी मिलिंद मानसिंग लावंड यांच्यातर्फे महाप्रसाद वाटप करण्यात आले. या दिवशी सकाळी आणि रात्री कमल आणि अनिता कराडकर यांचा लोकनाट्य तमाशा झाला, तर दुपारी नाथाची खीर महाप्रसाद भिकूराव आनंदा मानेसर आणि डॉक्टर महेश भिकूराव माने यांच्यातर्फे वाटप करण्यात आले. रात्री नऊ वाजता सुभाष हिलगे निर्मित वैभव डान्स म्युझिकल नाईट हा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमातील जुन्या आणि नव्या मराठी हिंदी गाण्यांना श्रोत्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला.
घट्ट गोष्टी चालू आहे, तुफान चालू आहे. दोन वादळ एकमेकावरती भिडलेले आहेत.
पुढच्या वर्षी दहा लाख रुपये घालवायचे, पण बारक्या पोरांची
हा मोठ्या महाराष्ट्र केसरीच्या नाहीत घ्यायच्या, पण चॅम्पियन पोरांच्या गोष्टी आपल्याला घ्यायच्या असं जाहीर करतायत शशिकांत भाऊ. आपलं मनापूर्वक हार्दिक अभिनंदन. आणि इथं इकडे कब्जा घेतलेला आहे पृथ्वीराजनं, मानेवरती कोपराचा घुटना ठेवलेला आहे. घुटना टाकण्याच्या तयारीमध्ये तो जाणलेला आहे तो भैयाना, भैया देशमुख.
घुटना पुन्हा आक्रमक होतोय. काही झालं तरी कुस्ती आरपार होणार. महाराष्ट्रातली एक तगडी कुस्ती, नामांकित कुस्ती चालू आहे. दोघही नावाजलेले पैलवान. वाह, आणि हो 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 आणि सुभाष
या वर्षीचा भैरवनाथ केसरी
मुकुटातील मानाचा तुरा आणि अस्सल हिरा पृथ्वीराज पाटील विजयला. पृथ्वीराज
भैरवनाथ केसरी दोन हजार चोवीस चा मानकरी ठरला पृथ्वीराज पाटील.
भैरवनाथ केसरी किताबाचा मानकरी दोन हजार चोवीस चा पृथ्वीराज पाटील. क्या सोचकर माँ बाप ने राम रखा था पृथ्वीराज.
आणि या
असा चांगल्यावरती चांगला विजय संपादन केला त्या पृथ्वीराज पाटीलला.
आणि आजचं भैरवनाथाचं मंदिर ज्यांच्यामुळे पार पडलं, ज्यांच्या समालोचनानं पार पडलं, तर सन्माननीय उमेश पाटील सर मैदानात या, विशाल खाडे सर मैदानात या, आपला सन्मान होतो.
गोड गोड ताना मला वाजवून दावा, गोड गोड ताना मला वाजवून दावा, खेळत यावं मला हरवायला, कुणीतरी या हो मला फिरवायला, कुणीतरी या हो मला फिरवायला.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.